मित्रांनो, पाहू शकता तुम्ही नामपूर मार्केटमध्ये शेतकरी. नमस्कार भाऊ, शेतकरी जोडी ना भाऊ?
हो.
भाऊ, जोडीची किंमत वगैरे काय आहे रे?
1,81,000 सांगितली.
एक दाताला वगैरे कशी होते आता ती? सहा सहा दात झाले का? कामाला वगैरे दादा?
सगळी गॅरंटी.
सगळं चालू, गॅरंटी वगैरे. आपला नाव नंबर बोल ना एक वेळेस.
नाव आहे बंडू शामराव साळुंके.
हां.
नंबर 9529159214.
तर मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट नक्की करा. जोडी पाहू शकता, एकच नंबर जोडी आहे.
जोडी एक नंबर.
भाऊ, जोडी सोडतो का 2 मिनटं? सोड ना. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. जोडी एकदम खिल्लारीमध्ये विक्रीला आलेले नामपूर मार्केटमध्ये. जोडी पाहू शकता तुम्ही. 28 जूनचा तुम्हाला मी नामपूर बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. जोडी पाहू शकता तुम्ही, नाव नंबर वगैरे दिलाच आहे. 18 जूनचा तुम्हाला मी नामपूर बैल बाजार दाखवतोय. ललित भाऊ यांच्या दावणीवर व्यवहार चालू आहे. आपण पाहू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड राहतात ललित भाऊंकडे बी. गावरानी दोघं. भाऊ, दाताला वगैरे कसे रे?
नाही नाही, आज तुम्ही घ्या ना, तुम्ही ते घ्या ना, ते घ्या थोडं त्या.
तू मान त्याची पटी पैसा 2-5 हजार घ्या चालती.
ललित भाऊ, दाताला वगैरे कसे होते?
आता 6,000 म्हणे.
सहा सहा दात होते का दोघी खुन्या? तर मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या भेटेल तुम्हाला बघायला ललित भाऊ यांच्या दावणीवरती बी. तुम्हाला पूर्ण त्यांच्या दावणीचा व्हिडिओ दाखवतो मी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोघं जोड्या सोडता आपण, दोघी जोड्यांच्या किमती वगैरे बी जाणून घेऊ. पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी बघायला भेटेल.
काय करणार रे?
लक्षात ठेवा का?
त्याने प्युअर गावठी.
भाऊ, हे कसे आहे दाताला वगैरे? सहा सहा, एक सहा ने खुना काढतोय.
एक सहा एक पुण्या काढतोय.
मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी भेटेल तुम्हाला यांच्या बघायला. दुसरे बी दाखवतो मी. आपण व्यवहार बघू. जोडींचे दोघे जोड्या दाखवले. व्यवहार कितीला होतो बघूच.
हा वडी वड वड वड. हा कोणते पहिले लाईन दादा? त्याचा प्या चालाल बरं का दादा? दादा बरं दादा, पाऊल बरं याचा प्या बाई चालाल तर असं ठेवा, थंड राहा ठेवा नाही पहिले.
तर मित्रांनो, व्यवहार चालूच आहे,
एकदा
तो बोलू नका, त्याचं
आपण पाहू थोडा.
एकदा पुन्हा काय डोकं
बोलू नका तुला मी मग काय पडेल थांब ना. पैसा 70 बस बस. नाही नाही, ऐकी घ्या.
90 नाही दादा, काय का एक त्या सेन्सर आला नव्हती.
नाही का आपलं आपलं समज नाही शेंदूर का कोणा?
मित्रांनो, व्यवहार चालूच आहे दोघांचा, आपण बघूच कितीला होतो. क्वालिटी बी एकच नंबर होती जोडी. इतर दावणीवर पण नेणारच आहे. व्हिडिओ बघता शेवटपर्यंत नक्की बघा. 18 जूनचा तुम्हाला मी नामपूर बैल बाजार दाखवतो. बाजार पाहू शकता तुम्ही, बऱ्याचशा प्रमाणे भरलेला आहे बाजारात. एकच नंबर गर्दी वगैरे. चंदू भाऊ काय बबलू भाऊ सर्व ललित भाऊ सर्वांच्या दावणीवरती गर्दीच आहे. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आजच्या नामपूर मार्केटमध्ये. सर्व व्यवहार तुम्हाला दाखवणारच आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामच्या पेजला पण सबस्क्राईब नक्की करा.
खळखळ नाही.
मित्रांनो, व्यवहार चालूच आहे, इकडं बघू शकता तुम्ही.
काय नाही, 100 रुपयाची जाते असले फक्त. तू मग मी निघ जाऊ का? म्हणजे माल काही
तर मित्रांनो, शिंदोर्णीचे व्यापारी एकच नंबर क्वालिटीचा तुम्हाला गावरान बैल बघायचा असेल त्यांच्याकडेच भेटेल एक नंबर. हो, गावरानी मावळे बैल बघायचे असेल तर एकच नंबर आहे शिंदोर्णीचे व्यापारी शंकर भाऊ एकच नंबर. यांच्या क्वालिटीवरच्या जोड्या बी तुम्हाला दाखवतो मी. नमस्कार, काय दाताला वगैरे कसे आहे?
नमस्कार दादा, नमस्कार. कडदादी.
तर मित्रांनो, ललित भाऊच्या दावणीवर आपण एक व्यवहार चालू आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता ही पण ललित भाऊच्या दावणीवरच्या आजचे झालेले पूर्ण व्यवहार दाखवलेच आहे. बाई दाताला वगैरे कसे तरी करतात आहे का दोघं? फुल गावरानी मित्रांनो, गावरानी पेढे. व्यवहार बघूच आपण कितीला होतो. ते गोरख भाऊ यांच्याकडेच एक नंबर क्वालिटीचे पाहू शकता तुम्ही. गावरानी वगैरे स्वस्त्यात मस्त बैल पाहिजे असेल गावरानी तुम्हाला यांच्याकडे एकच नंबर क्वालिटी भेटेल. हे शिंदोर्णीचे काय कामाला वगैरे कसे चालू आहे? सर्व कामाला दाताला वगैरे कसे होते आता करतात आहे का दोघं?
दोघं करतात.
काय सांगायला किंमत वगैरे तरी?
त्यांचे 95.
95,000. व्यवहाराला कमी जास्त होऊन जाईल ना.
हो, होऊन जाईल.
आपला नाव नंबर सांगा ना एक वेळेस. नमस्कार, आपला नाव नंबर सांगा ना एक वेळेस.
नमस्कार. सोगालाल पवार.
पवार. नंबर 95 29 76 13 48. आपण कुठलं मार्केट करतो?
नामपूर,
मालेगाव, धुळं पण का? तर मित्रांनो, तुम्हाला गावरानीसाठी एकच नंबर चांगल्या जोड्या भेटायच्या असेल तर यांच्या दावणीला नक्की भेट घ्या. तुम्हाला घरी वगैरे बघायला भेटेल. क्वालिटी पण एकच नंबर आहे. स्वस्तात चांगल्या जोड्या देतात ते. कामा गॅरंटी वगैरे, बैल बदला वगैरे पण होऊन जातो. हे त्यांच्या दावणीवरचे आजचे बैल आहे नामपूर मार्केटमध्ये. 18 जूनचा हा तुम्हाला मी नामपूर बैल बाजार दाखवतो. बाजार बऱ्याचशा प्रमाणात भरलेला आहे. बऱ्याचशा जोड्या आलेल्या, व्यवहार झालेलेच आहे. व्हिडिओ बनवले दोन भागामध्ये, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण बघू कामाला वगैरे सर्व कामाला चालू आहे का? तर मित्रांनो, नामपूर आणि मालेगाव, चाळीसगाव वगैरे मार्केट करतात, त्यांच्याकडे तुम्हाला गावरानी वगैरे जोड्या सगळ्यात जास्त बघायला भेटेल. गावरानी खिल्लारी हे दोघं पण सहा सात आहे का? इकडं बघू आपण, यांचा व्यवहार चालूच आहे व्यवहारात.
तुम्ही बोला मी ऐका.
या ना बाबा तर.
68,000 रुपयाला घेतला. ते निमान
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, बबलू भाऊंचा व्यवहार चालूच आहे. बैल बदला व्यवहार चालू आहे मित्रांनो. तर बघू आपण, हे बबलू भाऊंच्या दावणीवरच्या जोडे होत्या आजच्या पाच. एका नंबर क्वालिटी सर्व गावरान बघायला भेटेल तुम्हाला. आपण पाहूच कोणत्या जोडीचा व्यवहार पण होतोय. जोडी थोड्यावर व्यवहार चालू आहे.
बैल दिसेन बी नेमकं बोल काय रे का?
मित्रांनो, व्यवहार चालू आहे, आपण बघू कितीला होतो.
नवरदेव बैल इकडे आला का? व्हिडिओ जरा व्यवस्थित बनवा.
हा, तर मित्रांनो, हे बबलू भाऊंची, आपल्या ललित भाऊंची दावण आहे. दावणीवर तुमच्या आजच्या पूर्ण जोड्या दाखवतो मित्रांनो. जोड्या पाहू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या होत्या. काही झालेलं आहे व्यवहार पण दाखवलेले तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 18 जूनचा तुम्हाला मी नामपूर बैल बाजार दाखवतोय. बाजार एकच नंबर भरलेला होता आजच्या. आजच्या आलेल्या जोड्या पण होता. एक नंबर क्वालिटीच्या सर्व जोड्या होत्या. मी भाऊंचा नाव नंबर वगैरे दिलेलाच आहे. जोड्यांची क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही. फोन काही झालेले व्यवहारच्या जोड्या पण खाली ठेवलेल्या पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इकडे हे बी पाहू शकता तुम्ही, सुभाष भाऊंच्या दावणीवरचे सुभाष काकांच्या तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या सर्व जोड्या पाहू शकता तुम्ही.
शेतकरी किती उलटा तुम्ही सांगा बरं.
बोला, आपल्याला किंमत बोला.
किती उलटा?
हे बांबू एवढ्या पैशाला.